लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील गणपती बाप्पाचं विसर्जन 12व्या दिवशी मोठ्या जल्लोषात झालंय. गणेशोत्सवाच्या 11 दिवसांच्या कालावधीत पोलीस बंदोबस्तामध्ये व्यस्त होते. त्यामुळं 12व्या दिवशी रविवारी सायंकाळी पोलीस ठाण्यातील गणपतीचं विसर्जन झालं. बँड पथकाच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं रथातून बाप्पांची मिरवणूक काढली गेली. यावेळी पोलिसांनी एकाच रंगाचा पोशाख आणि फेटा बांधून मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. 11 दिवस आलेला तणाव पोलिसांनी मनसोक्त नाचून या मिरवणुकीतून मोकळा केला. संगमनेरचा गणेशोत्सव शांततेमध्ये पार पडला. तर शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी 11 दिवस मोठे परिश्रम घेतले. नागरिकांनी देखील पोलिसांना उत्तम प्रकारे सहकार्य केलं आणि त्यामुळंच यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला, अशी माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली.
गेले 11 दिवस सर्व पोलीस दलातील अधिकारी व अंमलदारांचे खूपच तणावात गेले. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व विसर्जन शांततेच्या मार्गाने पार पडले. नागरिकांनी खूप आनंद घेतला. पोलिसांना आलेल्या तणावातून थोडासा विरंगुळा मिळावा व तणावातून मुक्तता मिळावी म्हणून सर्व विसर्जन संपल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनच्या गणरायाचं विसर्जनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याप्रमाणे संगमनेर शहरातील संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या गणपती बाप्पाचे आज विसर्जन आयोजित केलेले आहे. आम्ही अतिशय आनंदाने व शिस्तीने विसर्जन करीत आहोत. येणारे सण उत्सवही गणेश उत्सवाप्रमाणे आपण शांततेच्या मार्गाने व निर्विघ्न पार पाडू.
या मिरवणुकीमध्ये पोलीस अधिकारी, अंमलदार आणि कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत जल्लोष साजरा केला. पोलीस ठाण्यापासून ही मिरवणूक काढली गेली आणि प्रवरा घाटावर गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.